पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असून यात्रा कालावधीशिवाय इतर काळातही भाविकांची येथे मोठी गर्दी होताना दिसून येते. अशातच सध्या गणेशोत्सवाचे दिवस असल्यानं व चातुर्मास असल्यानं भाविकांची मोठी वर्दळ शहरात आहे. त्याचबरोबर सणासुदीचे दिवस असल्यानं ग्रामीण भागातील व शहरातील नागरिकांची शहरात खरेदीसाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. मात्र शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यावर विशेषतः अंबाबाई पटांगण ते इंदिरा गांधी चौक, सावरकर चौक ते इंदिरा गांधी चौक, नवीन बसस्थानक ते पंढरपूर नगरपालिका रस्ता अशा वर्दळीच्या अनेक रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे शहरात प्रचंड नाराजी व्यक्त होत असून दोनच महिन्यांपूर्वी पंढरपूर नगरपालिकेनं आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपये खर्च करून निकृष्ट पद्धतीचे पद्धतीनं खड्डे बुजवण्याचे काम केलं होतं. अवघ्या दीड महिन्यातच सदर खड्डे उघडे पडलेत. डांबराचा आणि खडीचा वापर पुरेशा प्रमाणात न केल्यानंच ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी या गंभीर प्रकरणी दखल घेऊन नगर अभियंता केसकर व संबंधित ठेकेदारांवर कारवाई करावी व शहरातील वर्दळीच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात यावं, अन्यथा शिवसेना युवासेनेकडून उग्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या युवासेनेचे शहर प्रमुख संग्राम अभंगराव यांनी पंढरपूर नगरपालिकेस निवेदन देत दिला आहे. पंढरपूर नगरपालिकेनं आषाढी यात्रेपूर्वी शहरात केलेले खड्डे बुजवण्याचं काम दरवर्षीप्रमाणे निकृष्ट केलं आहे. यामुळे राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही याबाबत निवेदन देत तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती युवा सेना शहर प्रमुख संग्राम अभंगराव यांनी दिली. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख साहिल बागवान, उपशाखा प्रमुख यश होनकेरी, विश्वजित थोरात, किरण पांढरे आदी उपस्थित होते.
खरं तर आज गणेशोत्सव व सणासुदीच्या कालावधीमध्ये पंढरपुरात जी रस्त्याची अवस्था झालेली आहे, जी दुरावस्था झालेली आहे रस्त्यांची, त्या संदर्भात आम्ही आज मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरिता आलो होतो. वारीच्या कालावधीमध्ये लाखो रुपये खर्च करून पंढरपुरातल्या खड्ड्यांची बुजवणी करण्या बुजवण्या करण्यात आली होती. ते सगळं ते व्यवस्थित करण्यात आलं होतं आणि बघता बघता दीड महिन्यातच त्या सगळ्या रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. ते रस्ते खड्डे परत पडलेले आहेत. मग लाखो रुपये खर्च करूनसुद्धा जर अशा पद्धतीचं नगरपालिकेचं काम असेल तर नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. खरं तर आता सणासुदीच्या कालावधीमध्ये रस्त्यांची अशी अवस्था असणे म्हणजे ते नाग नागरिकांचे हालच आहेत, ते गैरसोय आहे. आणि आपण ब बघतोय की सणासुदी आपलं गणेशोत्सवाच्या निमित्ताने जे मंडळ वगैरे स्थापन केलेले आहेत, जे मंडळांसाठी बांधका नगर नगर विका नगर खात्याने बांधकाम खात्याने जे कर आकारले जात आहेत, जे शुल्क वाढीव शुल्क आकारले जात आहेत, त्याप्रमाणे रस्त्याची सुविधा पण दिलेली जात नाही. जे रस्ते आत्ता दीड महिन्यापूर्वी जे रस्त्यांचं काम केलेलं आहे ते दीड महिन्यातच उकलले गेलेले आहेत रस्ते. मग याला जबाबदार कोण? की या संदर्भात जे संबंधित ठेकेदार आहेत आणि नगर अभियंता केसकर साहेब यांच्यावर कारवाई व्हावी, यांची चौकशी व्हावी की एवढे लाखो रुपया खर्च करूनसुद्धा जर दीड महिन्यात या रस्त्यांची अवस्था अशी अवस्था होत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने काम केलेलं आहे, त्याचा अहवाल सादर करावा. आणि या संदर्भात आम्ही नगर विकास मंत्री आमचे मुख्य नेते उप तथा उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे एकना एकनाथजी शिंदे साहेबांकडे देखील या संदर्भात आम्ही पत्र पाठवून निवेदनाद्वारे पत्र पाठवणार आहे आणि त्यांना देखील या गोष्टीची तक्रार करणार आहे. आणि नगरपालिकेकडे आमची एवढी एकच मागणी आहे. गणेश महोत्सव चालू आहे, जवळजवळ आता राज्यात गणेशोत्सवाला राज्य महोत्सव असं घोषित केलेलं आहे शिवसेना महायुतीच्या सरकारने. तर या दरम्यान आता जवळजवळ डेकोरेशनचे दिवस, आता मग गणपतीच्या दिवसांमध्ये डे डेकोरेशनचे दिवस येतील चार दिवसांनी. त्या दरम्यान आमच्या माता भगिनी आई बहिणी डेकोरेशन वगैरे बघायला बाहेर पडतील. तिथं कुणाला इजा झाली त्या खड्ड्यांनी, आता गाड्या आता सुट्टीचे दिवस आहेत, सुट्टीच्या दिवसांमध्ये वाहतूक वाढणार, इथं रहदारी वाढणार, सणासुदीच्या दिवसांमध्ये रहदारी गावात वाढणार आणि भाविक येतात म्हणून वारीसाठी फक्त तुम्ही काम करत असाल तर इतर वेळीसुद्धा भाविकांची गर्दी वाढलेली आहे. आता दुसरा विषय कॉरिडॉरचा, तुम्ही कॉरिडॉर संदर्भात जर गावाची सुधारणा करत असाल तर ह्या किरकोळ गोष्टींकडे का नाही लक्ष देत आहे? पहिलं जे आहे ते गाव सुधारा, नंतर सगळं गाव डेव्हलपमेंट करण्याच्या मार्गी लागायला पाहिजे. की जे काय खड्डे तुम्ही दीड महिन्यापूर्वी जे काम केलं होतं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, तर त्याची परत सुधारणा करावी, ते खड्डे बुजवण्याचं काम लवकरात लवकर नगर लवकरात लवकर नगरपालिकेनं हाती घ्यावं, अन्यथा युवा सेनेच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करू.